जत येथील सवोॅदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी माननीय बी के कुलकर्णी व संजय पाटील यांची अभिनंदनीय निवड. जत, जिल्हा सांगली येथील सवोॅदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी जत येथील ज्येष्ठ ऑडिटर माननीय बी के कुलकर्णी व जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय संजय पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन माननीय अशोकराव पाटील, माजी चेअरमन मनोहर पवार यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संचालक माननीय अंकुश काशीद, अण्णाप्पा माळी, संस्थेचे व्हाईस चेअरमन रामचंद्र मदने, संचालक आप्पासाहेब बेडगे व संस्थेचे सर्व शाखाधिकारी, सचिव व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि अगदी चिकाटीनं, जिद्दीनं ही संस्था चालवली. आज मला सांगा, चार शाखा आहेत. मला सांगा, जतमध्ये अशा कुठल्याही मी माझ्या बघण्यात तरी माझ्यामध्ये नाही. आता मी एवढे फिरतो या सेहेचाळीस वर्षामध्ये सगळीकडे फिरून आलो, वाळवा, इस्लामपूर, सगळ्या सगळ्या मिनिस्टरच्या, आमदारांच्या सुद्धा संस्था मी केलेल्या आहेत. पण अशा पद्धतीचा पारदर्शकपणा मला ही लोकं सांगतात की तुमचे काय असते ते मुद्दे काढा, अशी फार दुर्मिळता असते, लक्षात घ्या. जरी असलं साहेब थोडंसं हे करत जावा, चालायचं सहकार्य असं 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 नाही, पण हे काय म्हणतात, जे काय असेल ते काढा. ही जी पारदर्शकता, हीच पारदर्शकता आपल्या संस्थेच्या यशस्वीतेला किंवा भरभराटीला कारणीभूत ठरणार आहे, लक्षात घ्या. म्हणून सांगतो, आता ह्यांच्या आता आताची सुद्धा डेव्हलपमेंट बघितली मी. आता मी संत शाखेला आहे, तीन चार दिवस ऑडिट करायला लागलो, अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवले. म्हणून तुम्ही सुद्धा सगळी लोक अतिशय पारदर्शकपणे करता, तुमचं कौतुक किंवा स्तुती असायला पाहिजे. जी वास्तव स्थिती आहे तेच मी आपणासमोर प्रकट करायला लागलो. आणि माझं असं म्हणणं आहे की अजूनही आता पवार साहेबांच्या थोडंसं मताशी मी तिकडे गेलो पाहिजे, वळलं पाहिजे. पवार साहेबांचं जिल्हा कार्यक्षेत्र, पवार साहेबांचे जिल्हा कार्यक्षेत्र होणार, आमची बंधुरा येऊ दे न येऊ दे, आपण ते करून घेऊ, त्याचा काही अडचण नाही. जिल्हा साहेब म्हणून ते आले तर काय प्रश्न नाही, आनंदच आहे. नव्याण्णव टक्के यायची शक्यता आहे. जर समजा आले तर करून घेऊ, त्याचा काय प्रश्न नाही. पण नाही जरी आले तरी सुद्धा आपल्याला ते त्याला संधी आहे. जिल्हा कार्यक्षेत्राचं त्यांचं जे मानसिक ते मानसिक इच्छा आहे की बाबा आपण हे करायचं, तेही पूर्ण होईल सिद्धेश्वर स्वामींच्या कृपाआशीर्वादानं, त्याचाही काय अडचण नाही. बाकीचे सगळं तुम्ही चालवलेले जे व्यवहार अतिशय पारदर्शक आहेत, चांगले आहेत. ऑनलाईन आता मला सांगा, फक्त तुमच्या इथं आता ए टी एम यायचं फक्त राहिले, तुम्ही सगळे ऑनलाईन सिस्टीममधनं करता. इथून तुम्ही रा कुठल्याही शाखेमधले तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता. मी घरात बसून माझ्या मुलीला आर टी जी एसद्वारे पैसे पाठवतो. रवीला फक्त सांगतो की असं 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 पुण्याला मला मुलीला पाठवायचं आहे. ही ही सुविधा मला सांगा जतमध्ये ही प्रगतीचं लक्षणच आहे ना. संपूर्ण हा आता जे शेहेचाळीस वर्षाचा जो माझा प्रदीर्घ अनुभव आहे, त्या प्रदीर्घ अनुभवाचा तुम्हाला ज्या ज्यावेळी तुम्हाला मदत लागेल, कोऑपरेटिव्ह ऑफिसर सुद्धा आपल्या ओळखीचे आहेत, त्याचीही आपल्याला तुम्हाला मदत मी देऊ शकेन. आणि अनुभवाचं जे जे मला काही ज्ञात असणारा अनुभव जे आहे, ह्या अनुभवाचा तुम्हाला पुरेपूर वापर मी तुमच्या संस्थेसाठी करेन, याबद्दल काय निश्चित निश्चिंत राहा. त्याच्याबद्दलही काय प्रश्न.
आणि हे दोघंही आहेतच अनुभवी आणि ह्या सेहेचाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभवाचा आहे. कर्मचारीसुद्धा चांगले आहेत. ते कर्मचाऱ्यांना मी बघतो, ज्या ज्या वेळा जवळून मी जातो, शाखा अधिकारी असतील, रवी आहे, त्रिविक्रम आहे, बिराजदार आहेत, सगळे, शिवानंद पण आहे. परत मला माझे नाव घेतलं नाही असं होऊ नये. सगळ्यांचीच, सगळे कोणाची नावं घ्यायचं राहिलेलं असं नव्हे, सगळे चांगले आहेत. आणि माझ्या या निमित्तानं मी सगळ्या संचालक मंडळाचं, अशोकांना, संजय सगळ्यांची मी अत्यंत आभारी आहे की बाबा मला तुम्ही इथे तज्ज्ञ संचालक या रूपानं मला इथे घेतलं आणि मला काहीतरी सांगण्याचं व्यासपीठ तुम्ही तयार करून दिलं. विशेषतः पवार साहेब, पाटील साहेब यांचं मी विशेष आणि खास करून अभिनंदन करतो.
बावीस वर्ष झाली उभा करून. बावीस वर्षामध्ये अनेक वादळ आले, अनेक संघर्ष झाले. या संघर्षातून उभा करत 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 एक जतमध्ये पहिली संस्था आहे की एवढी मोठी अद्ययावत बिल्डिंग आणि अद्ययावत नॅशनल बँकेसारखे कामकाज असणारे जत तालुक्यामध्ये एवढी मोठी संस्था पन्नास कोटीच्या आपण आपल्या संस्थेचं टर्नओव्हर झालेली आहे. आणि चार शाखा असलेल्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये आज तुम्ही सेहेचाळीस वर्षाचा तुमचा प्रदीर्घ अनुभव आणि जवळजवळ तुमच्याकडे वीस वर्ष आम्ही मा- मार्गदर्शन घेतलं, त्याचा कुठंतरी संस्थेला फायदा व्हावा. इथनं पुढं कुलकर्णी साहेबांचं आता प्रेस पासष्टला रिटायर होत आहे तुम्ही, साठ व्हायला
नाही, रिटायरमेंट काय नाही
त्यामुळे आयटरला रिटायरमेंटच असतंय.
नाही.
त्यामुळे ह्या संस्थेला जरा तुम्हाला रोज एक तास एका तास वेळ काढून नवीन टेक्नॉलॉजी, नवीन ह्याच्याप्रमाणे, कारण ते आईटमध्ये निघ मध्ये निघायच्या अगोदर महिन्या महिन्याला तुम्ही जर पाहिलात आणि तज्ञ संचालक म्हणून तुमची विशेष जबाबदारी त्या संस्थेने योगदान मिळावं हे अपेक्षा ठेवून आम्ही म्हणून म्हटलं त्या बीकेची आपण निवड करूया सहकार क्षेत्रात.
हो हो, शंभर टक्के.
दुसरं संजीव पाटील आमचे जवळचे मित्र आहेत, वीस वर्ष झाले. ते अंबाबाई देव महा उत्सव मंडळामध्ये देवस्थानामध्ये मोठं चांगलं मोठं काम करतात. तसंच म्हणजे सामाजिक कार्य आहे आणि.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.